झालं का जेवण तुमचं? आमचं तर काय नाही झालं जेवण, चाललंय जेवण आमचं.
माझ जेवण झालं का बाबा बहिणीनं? हे जेवण चाललंय बघा.
तसं तर आमचा बेत वडापाव, पॅटेस, समोसा ह्याचा होता दुपारचा होय.
हो, वडापाव पेटीचा होता,
तर काय माझ्या ताईंचं म्हणणं होतं की योगिता बाहेरचं नको खात जाऊ म्हणून जास्त, म्हणजे असं हे खा, घरी करून खायचं. बघू नक्कीच आपण प्रयत्न करेल. पण काय समोसा हे मला अजून मी बनवलंच नाही तर बरं का कधी, पण बनवल कधी.
समोसा तर वडापाव होता,
वडापाव नव्हता, भजीपाव, भजीपाव, पॅटेस आणि समोसा आणलेला, असं आणलं होतं.
भजीपाव होता, समोसा होता.
आणि भेळ आणली होती, ओली भेळ. कधीतरी आपलं जर गेलो बाहेर तर आणतो, नंतर नाही, आणि नाहीतर मग शुक्रवारचं बाजारात असतं.
तरच आणतो तर नाही मग.
तर मग सकाळी मी घातली होती खिचडी भिजत, आत्याला दिली ना,
सकाळी खिचडी घातली ती सकाळी किती वाजता? 10 वाजता, 10:30 वाजता.
सकाळीच घातली, पण काय की दुपारी मग बरंच काय खायला होतं म्हणून काय केली नव्हती. मग आता आज
सकाळी 10:30 वाजता घातली होती खिचडी, चांगली झाली.
मस्त झाली असेल पण मग
मुरली चांगली आता.
मस्त. काय तुम्हाला आधी खिचडी खायचं का भाकरी?
खिचडी
खिचडी देऊ? चमचे कुठे गेले ते काय तिकडे नेऊन ठेवल्यात काय आत्याने.
चमचा तर किती कामाचं, चमचा आणि चमचा आता आणतो.
मस्तपैकी असे मऊ लुसलुशीत झाली खिचडी. दही टाकतो इथं साईडला, दह्यावर खाल्ल्यावर जरा चांगलं लागतं.
दया
काय झालं?
दह्याची वर आहे का?
मी केली खिचडी आणि आमच्या सासूबाईंना काय बनवलं, दोडक्याचं कालवण काय केलं, ओ भाकरी,
भाकरी केली.
दोडक्याचं कालवण भाकरी केली, बाजरीची भाकरी केली का?
हो,
बघत कालवण घ्यायला करा चालू.
जेवण कराय बाबा बहिणीनो.
घेऊ का आता ह्या चमच्यातच?
घे घे. चमचा घेता चमचा.
खिचडी जरा आपल्या कमी प्रमाणातच खायला, नाहीतर आधीच टाईम नाही खिचडी खायचा. काय होतं, पोट लय डंबारल्यासारखं होतं. हाताने खाताय का? घेते. काय झालं? काय झालं?
कसं कसं लागलं तुला?
कसं काय? कस कस कसं काय लागले? या जेवण करायला.
जेवण काय या? दहीला खाली गार आहे. दही गार झालं या.
तरी किती उशिरा ठेवलं? नुसतं दही नाही त्या ह्याच्यावर खाते खिचडीवर.
हो, लई गार झालं म्हणजे.
गारा चांगला असतं खायला. दोडक्याच कालवण बी मस्त झाले.
दोडक्यात काढून केलं, दोडका पार सुकत चालला होता. तर म्हणजे आता करून.
एवढं बी दोडका आहे. ते गोसावळा पण असंच लागतं दोडक्यासारखं. गोसावळ्याची भजी. आता तर काय बात असली काळ्या वांग्याचीच भजी करते ती. मोठं काळा वांग नाही होत त्याचं.
नुसतं का झाड मागं झाड भरता चांगलं असतं बघा. त्याचं भरीत करते ती.
चमचा खा नाही तर. चमचे मी अर्धा डझन काढलेलं, कुठे गेले तर काय कळा नाही तसं. एक घरात चमचे आहे फक्त. तिकडे नेलं असतील आता बहुतेक.
तिकडं तिकडं इकडं तिकडं चाललंय.
<laughs> मी का खिचडी खाणार नाही माहिती आहे का? जास्त प्रमाण म्हणजे खाल्ले तर खाणार आहे मी. उगा एवढी एवढी ती पचनक्रिया होत नाही लवकर ते. पण मऊ झाली आहे, लय मऊ झाली, सॉफ्ट.
हम्म.
सकाळी भिजाय घातलेली आपण. असं कडक काय नाही, कडकपणा कसला असतो. तिखट काय झालं जास्त?
नाही बरे.
आता मध्ये मध्ये थंडी पडली तेव्हा पाणी प्यायलं की असं गार दाताला लागायचं नाही कळा.
जत्रा करायला लागायचं, लय थंडी होती.
आता फ्रीजमध्ये ठेवावं लागतंय
आता ऊन वाढलंय.
पाणी, गरम होतंय पाणी गरम.
आता ऊन वाढलंय, ऊन. आता ऊन वाढलंय त्यामुळं.
बाजरीची भाकरी ज्वारीच्या भाकरीसारखी एवढी होत नाही,
नाही.
म्हणजे अशी मऊ होत नाही, कडक होते कडक.
बरं काय ना ज्वारी बाजरी.
चला, मस्तपैकी असा आपला आजचा बेत आहे.
आता बी त्या बाबा असा.
दोडक्याचं कालवण, खिचडी, दही आणि बाजरीच्या भाकरी, चमचमीत आणि झणझणीत.
झणझणीत.
तुमचा काय आहे आजचा बेत? बेसन पोळी पण आहे, पण लय थोडीशी आहे आपले तोंडे लावायला. होय.
आहे बेसन पोळी थोडी आहे.
चला मग, या जेवण करायला.
जेवण करायला.